नवजीवन प्रसारक मंडळ खांब संचालित श्री राग पोटफोडे खांबच्या 1998-99 मधील दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा रविवार दिनांक 11/2/2024 रोजी मुंबई गोवा हायवेवरील कवितके फार्म येथे आयोजित करण्यात आला. पूर्वीच्या काळात आश्रमात असणाऱ्या गुरूंचे चरण धुवून जशी पूजा केली जात होती, तशी त्या शाळेतील गुरुजनांनी आपल्यावर केलेले संस्कार यामुळे आपण विविध क्षेत्रात नोकरी करू लागलो, याची सामाजिक बांधिलकी राखत या शाळेचे माजी विद्यार्थी 25 वर्षांनी एकत्र येऊन त्यांच्याकडून सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Mhatre sir, Khandekar sir, Dhanvi sir, Bhosale sir, Ambekar madam, Khandekar madam, Mhaskar madam, Nagotkar madam, शाळेचे शिपाई शिंदे यांना फुलांचा वर्षाव करत स्टेजपर्यंत आणण्यात आले. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून सर्व शिक्षकांचा फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सर्वांचा कौटुंबिक परिचय करून देण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थी किशोर सावरकर, नरेंद्र पार्टे, सचिन मोरे, महेश मावळे, समीर बामुगडे, उमेश धामनसे, अजित निकम, लक्ष्मण वरखले, गोविंद कापसे, लीलाधर कापसे, मनोज चित्तळकर, गणेश मोरे, अंकुश टवळे, नीता पिंपळकर, सुगंधा घरट, योगिता सावरकर, रोशन सावरकर, शिल्पा मस्कर यावेळी उपस्थित होते. मुख्याध्यापक अविनाश सर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की तुम्ही नोकरी व्यवसायानिमित्त कुठेही असा, परंतु मोबाईलच्या माध्यमातून सर्वांच्या संपर्कात राहा व सर्वांच्या सुखदुःखात सहभागी व्हा. याप्रमाणे आमच्या सर्व शिक्षकांचा जो सत्कार केला तो सदैव आमच्या स्मरणात राहील. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.